पळसदरी कर्जत रस्ता गोदरेज कंपनीला आंदण?गोदरेजच्या प्रकल्पामुळे अपघातांचा धोका वाढला, स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष. खालापूर तालुक्यातील नावंडे गावाच्या हद्दीत सुरू असलेल्या गोदरेजच्या प्रकल्पामुळे पळसदरी कर्जत मार्गावर साईट पट्टीवर मोठ्या प्रमाणात माती जमा झाली आहे. या ठिकाणी सतत जेसीबीने काम सुरू असल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून बांधकामासाठी लागणारे साहित्य रस्त्याच्या दुतर्फा उतरवले जात असल्याने चालकांसाठी अडथळा ठरत असल्याने हा रस्ता गोदरेज कंपनीला आंदण दिला आहे का, असा संतप्त सवाल उपस्थित होतोय. खालापूर आणि कर्जत या दोन तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग असलेल्या पळसदरी मार्गे कर्जत रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्यालगत सुरू असलेल्या गोदरेजच्या विकास प्रकल्पामुळे साईट पट्ट्या बाधित झाल्या आहेत. शेतकऱ्यांना मोबदला न दिल्याने या रस्त्याचे काम अपूर्ण अवस्थेत आहे. आधीच रस्त्यांची दुरावस्था, त्यात काही ठिकाणी कामे अपूर्ण असल्याने चालकांसह पादचाऱ्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. पावसामुळे रस्त्यावर चिखल तयार झाल्याने दुचाकी घसरून अपघात झाले आहेत. त्यामुळे पळसदरी मार्गे कर्जत रस्त्यावरील प्रवास जीवघेणा ठरत आहे. गोदरेजने हा रस्ता आंदण घेतल्यासारखे त्यावर बांधकाम सामग्री उतरवली जात असून साईट पट्टी नसल्याने चिखल रस्त्यावर येत असल्यामुळे दुचाकी अपघातांचा धोका वाढला आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी संदीप पाटील यांनी काही दिवसांपूर्वी या रस्त्याची पाहणी केली होती, परंतु आवश्यक उपाययोजना न केल्याने वाहन चालकांसह स्थानिकांमध्ये नाराजी आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.